मित्रांनो, आपलं पाठ्यपुस्तक या यूट्यूब चॅनलचा उद्देश आपल्या बालपणीच्या आणि शालेय आठवणींना उजाळा देण्याचा आहे. यापूर्वीही मी बरेचसे पाठ आणि कविता अपलोड केलेल्या आहेत. तुम्ही चॅनलच्या पेजवर जाऊन त्या बघू शकता. तर आज आपण दिवाळीनिमित्त जुन्या बालभारतीच्या आठवणीतील एक सुंदर असा पाठ होता, तो बघणार आहोत. चला तर सुरू करूया. दिवाळी आली, दिवाळी आली, काका आला, काकी आली, मामा आला, मामी आली, इवली इवली लता आली, दादा आला, वहिनी आली, आमची आता मज्जा झाली. या पुस्तकातील हे चित्र पाहिल्यावर तुम्हाला हा पाठ नक्कीच आठवला असेल. मित्रांनो, त्यानंतर एक छोटासा पाठ होता, तो बघूया. चटई आण शरद, चटई आण, चटकन आण. या पुस्तकातील असे अनेक छोटे छोटे पाठ आपल्याला आपल्या शाळेतील रम्य आठवणीत घेऊन जातात आणि नकळत आपल्या डोळ्यामध्ये पाणी आणल्याशिवाय राहत नाहीत. तर मित्रांनो, आपला हा उपक्रम तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि तुमच्या शाळेतील सर्व वर्गमित्रांना आणि मैत्रिणींना पण हे धडे व जुन्या आठवणी शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.